नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. पक्षप्रवेश कार्यक्रम दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास असा विश्वास दाखवून नांदुरा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीत मोठा पक्षप्रवेश. नांदुरा शहरातील वार्ड क्रमांक 14 मधील अनेक नागरिकांनी आमदार माननीय चैनसुखजी संचेती यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपा नेते सुधीरभाऊ मुरेकर यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून प्रमोदभाऊ हिवाळे, भाजपा शहराध्यक्ष सुनीलभाऊ तांदळे, अनुजाती जमाती जिल्हाध्यक्ष भाजपा सारिका ताई डागा, जिल्हाध्यक्ष महिला आघाडी बंडूभाऊ खराटे, अमोल डहाके, रामसिंह ठाकूर, गणेश राखोंडे, बाळूभाऊ निंबोळकर, महेंद्र वानखडे हे मान्यवर उपस्थित होते. पक्षप्रवेश करणारे कार्यकर्ते पुरुष अशोक सकळकर, ईश्वर मानकर, महादेव सकळकर, मुन्ना मानकर, हरीश हिवाळे, शरद तायडे, राहुल सकळकर, विशाल सकळकर, आदेश हिवाळे, कपिल आंबोरे, युवराज वानखेडे, विजेंद्र वानखेडे, योगेश मानकर, सुमित वानखेडे, मंगेश जाधव, विक्रांत जाधव, देवा चंदनशिव, गणेश चंदनशिव, रवींद्र चंदनशिव, नितीन तायडे, कृष्णा वानखेडे, विशाल सोनवणे. पक्षप्रवेश करणाऱ्या महिला सुरेखाबाई मानकर, दुर्गाबाई सकळकर, शालिनी जाधव, शारदा जाधव, सरस्वतीबाई सोनवणे, सोनलताई चंदनशिव, कोमलताई चंदनशिव, मीराताई वानखेडे, राधाताई हिवाळे, कमलाबाई फुटवाईट, कीर्तिताई सकळकर, कमलताई वानखेडे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सर्वांचे पक्ष प्रवेश झाला आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आले.